ज्यावेळेस Pune Universityचा प्रोजेक्ट आमच्याकडे आला किंवा त्याचं टेंडरिंग झालं, त्यावेळेस Pune Universityमध्ये आपण ज्यावेळेस सोलार पॅनल आपण म्हणतो, हा सोलार पॅनल सेलपासून तयार होतो, सेल, मल्टिपल सेल्स, आणि हे सेल सिलिकॉनपासून तयार होतात, म्हणजे रॉ मटेरियल. तर Pune Universityमध्ये रॉ मटेरियलवर, म्हणजे फार बेसिक आयटमवर काम करणारे लोक आहेत. मग त्यावेळेस ज्यावेळेस टेंडरिंग झालं, त्यावेळेस त्यांना अशाच लोकांना त्यांनी पुढे क्वालिफाय केलं की ज्यांना बेसिक अंडरस्टँडिंग आहे, बेसिक सेल लेवलची अंडरस्टँडिंग आहे. ते एक पॅनल बसतं, त्या पॅनलमध्ये आम्हाला बेसिक क्वेश्चन विचारले गेले की बाबा हा सोलार पॅनल तयार करताना तुम्ही कुठले सेल वापरले, कुठल्या कंपनीचे वापरले, काय रॉ मटेरियल वापरले. त्या गोष्टी डिस्कस झाल्यानंतरच आम्ही क्वालिफाय होऊन टेंडरसाठी क्वालिफाय झालो. आणि टेंडर पण मध्ये क्वालिफाय होताना L1 येणं पण गरजेचं असतं, त्यावेळेस L1ही आलो, मग ते टेंडर सक्सेसफुली एक्झिक्यूट केली. म्हणजे आम्ही दोघंही Pune Universityचे विद्यार्थी आहोत आणि आम्हाला प्राऊड फील होतं की आत्ता जी Pune University आहे ती पूर्ण आम्ही बसवलेल्या सोलार प्लांटवर कार्यान्वित आहे. म्हणजे आम्ही स्टुडंट आहोत आणि त्या युनिव्हर्सिटीसाठी आम्ही काम केलं. That is खरंच भाग्याची गोष्ट आहे.